लई दादागिरी करतोय. नमस्ते मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे घरपरपंचा. आज आमची जोडी कुठं चाललेली आहे? आज पूजाच्या गाण्याचं रेकॉर्ड आहे. पहिल्यांदाच पूजा रेकॉर्डिंगला गाणार आहे. म्हणजे तिचं गाणं आहे, पण गाणं कोणतं आहे ते तुम्हाला काय आज सांगणार नाही. तुम्हाला डायरेक्ट ऐकायला बघायला भेटेल गाणं. पूजा, मग तुला कसं वाटतं इथं आज तुझं गाण्याचे रेकॉर्डिंग आहे?
मग आता मी पहिल्यांदा चालले म्हणल्या मला भ्या वाटतंय, भ्या. पहिल्यांदा चालले म्हणल्यावर हं.
भ्या वाटतंय का? बरं पूजा.
पण तरी धटमन करून आपलं.
म्हणजे पहिल्यांदा स्टुडिओमध्ये जाणार आहे पूजा आणि तिचं गाण्याचा कसा प्रयत्न आहे ते कसा नाही ते बघूया. आता जाऊन मंदिरामध्ये सगळ्या देवांचा आशीर्वाद वगैरे घेऊन आली ती. हा, चालतंय, बघूया आपण. तर भेटूया पुढे स्टुडिओमध्ये या.
चला, आता आम्ही चाललोय कुर्डवाडीत. ही दर्शनची अंगणवाडी होती काय दिसते तिथे. तिथं नवीन पाण्याची टाकी झाली बरं का. तर चला, भेटूयात मग कुर्डवाडीत गेल्यावर.
आता मंडळी, फायनल आपण आलेला आहे स्टुडिओला कुर्डवाडीमध्ये आणि आता पूजेच्या गाण्याचं रेकॉर्डिंग करायचं आहे आपल्याला. तर आज पहिल्यांदाच गाणार आहे पूजा स्टुडिओला. स्टुडिओ कसा आहे ते आज पहिल्यांदा बघितलंय ना पूजा?
हा.
हा, <laughs> बर बर. तर मग आपल्या गाण्याचे रेकॉर्डिस्ट कोण आहेत बघून घ्या, तुम्हाला ओळख करून देतो. बोला.
नमस्कार.
तुम्ही सगळेजण ओळखता त्यांना, दावायची ओळख करायची काही गरज नाही. <laughs> तरी पण आपल्या कुर्डवाडीमध्ये स्वर स्नेह रेकॉर्डिंग स्टुडिओ आहे, सर्वांनी भेट द्या अवश्य. एकदा एकदा तरी. आपल्याच गाण्याचा प्रोजेक्ट चालू आहे आता आणि मग बघूया आपण कसं होतंय गाणं ते, नक्की सांगा तुम्ही. हा, तुझ्या काही बोलायचं का तुला?
काय?
नाही. <laughs> बरं बरं. म्हणजे पूजा असं बोलणं बंद झालेलं आहे. ते म्हणते आता गाणं कसं म्हणायचं काय ते तिला अजून माहित नाही, पण तरी बी काय आहे, प्रॉब्लेम नाही, काय अडचण नाही, कारण सांगायला शिकवायला आमचे दाजी आहेत, काय प्रॉब्लेम नाही तसं. आता कुठे गेले ते?
आहे की, येईल की.
चालतंय, चला मग बघूया कसं गाणं.
पूजा आता आतमध्ये गेलेली आहे. आता बघूया आपण. गावा मस्त पैकी हा. घ्या हेडफोन वगैरे गावा. छान आहे, छान आहे.
ऐकायलाच येत नाही.
येतोय, चालू केलंय. माईक तुझ्या हाईटला थोडस लय बी जवळ ना. हां, येतो थोडं पुढे पुढे.
गुरुला आयुष्य लागावं माझं.
Give last sign give. पहिलीला आहे ना?
पहिलीच.
3 4.
आता
मोकळा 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 मोकळ्याची लाईन, मोकळ्याची.
वेकड वयाचं.
अजून एक आहे का? तीनच केले आपण नाही का?
माढा तालुक्यात भूत आष्टे माझं गाव, विशाल गुरुचा.
One, two.
Madha तालुक्यात भूत आष्टे माझं गाव, विशाल गुरुचा चेला पूजा माझं नाव.
एक, दोन, तीन, चार.
माढा तालुक्यात भूत आष्टे माझं गाव, विशाल गुरुचा चेला पूजा माझं नाव. काळू मुळा नाव माझ्या गुरुचं साज.
एकच.
काळूमुळं.
ही वरची नाही घ्यायची, आता काय घ्यायचं? छाप घ्यायचा. यश दिल दर्शनान मनोजला आज.
नाव.
हे घ्यायचं.
माढा तालुक्यात भूत आष्टे माझं गाव, विशाल गुरुचा चेला पूजा माझं नाव.
हे घ्यायचं.
हा, क्रॉस.
माढा तालुक्यात भूत आष्टे माझं गाव, विशाल गुरुचा चेला पूजा माझं नाव.
One, two, three, four.
यश दिलं दर्शनान मनोजलाज, काळू मुळा नाव माझ्या गुरुच गाज. विशाल गुरुला आयुष्य लागावं माझं, विशाल गुरुला आयुष्य लागावं माझं.
ऐकवा.
यश काय ना तिथं गेलंय तिथं, स्वरच गेले तिथं.
यश दिलं दर्शनानं. यश दिल दर्शनान मनोजला आज.
यश दिलं दर्शनान मनोजलाज, काळू मुळा नाव माझ्या गुरुच गाज.
स्वर गेले तिथं.
विशाल गुरुला आयुष्य लागावं माझं.
घेऊया, यश दिलं.
यश दिल दर्शनान मनोज.
माझं गाव, विशाल गुरुचा चेला पूजा माझं नाव.
One, two, three, four.
यश दिला दर्शनान मनोजलाज, काळू मुळा नाव माझ्या गुरुच गाज. विशाल गुरुला आयुष्य लागावं माझं, विशाल गुरुला आयुष्य लागावं माझं.
ओके.
येऊ का?
घेऊया. बघा बस मला.
आ गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू.
ब्रह्म होत आहे, ब्रह्मा.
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 गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू
ओके.
गुरुर देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
घेऊया एकदा.
ब्रह्मा ब्रह्म.
ब ब ब नाही.
ब्र.
ब ब.
ब.
हा.
गुरुर ब्रह्म
हा.
ह ब्रह्म.
हा. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देव महेश्वरा, गुरुर साक्षात परब्रह्म ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
घेऊया. हा हा.
गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
एकदा घ्या अजून.
आता जरा वेगळा घेतो.
आयुष्य लागावं माझं, विशाल गुरुला आयुष्य लागावं माझं.
विशाल गुरुला आयुष्य लागाव माझ, विशाल गुरुला आयुष्य लागाव माझ, विशाल गुरुला आयुष्य लागाव माझ.
तीन वेळा घ्यायचं पण सिंक्रो करा.
शंभर.
विशाल गुरुला आयुष्य लागावं माझं, विशाल गुरुला आयुष्य लागावं माझं.
विशाल गुरुला आयुष्य लागाव माझ, विशाल गुरुला आयुष्य लागाव माझ, विशाल गुरुला आयुष्य लागाव माझ.
अगोदर येत आहे अगोदर. हा, घेऊया एकदा. हा.
विशाल गुरुला क्षमा.
विशालला दोघाचा सेम येऊ द्या फक्त.
विशाल गुरुला.